आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
आजारी असूनही घरातूनच शेतकरी नेत्याचा लेह लडाखसाठी उपोषण सुरू. कराडचा शेतकरी नेता पंजाबराव पाटील उपोषणावर. लेह लडाखला द्या राज्याचा दर्जा, सोनम वांगचुक यांची तात्काळ सुटका करा. कराड तालुक्यातील टाळगाव गावात शेतकरी नेते पंजाबराव पाटील यांनी थेट घरातूनच उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. तब्येत ठीक नसतानाही गांधी जयंतीच्या निमित्तानं त्यांनी एकदिवसीय उपोषण सुरू करून लडाखचे पर्यावरणवादी नेते सोनम वांगचुक यांना ठाम पाठिंबा दर्शवला. सोनम वांगचुक यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून तुरुंगात ठेवणं चुकीचं आहे. मोदी सरकारनं त्यांची तात्काळ सुटका करावी आणि लेह लडाखला राज्याचा दर्जा द्यावा, अशी ठाम मागणी पंजाबराव पाटील यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. लडाखच्या हक्कासाठी अनेकदा उपोषण करणाऱ्या सोनम वांगचुक यांच्या पाठीशी आता महाराष्ट्रातील शेतकरी नेता उभा ठाकलाय. आजच्या या आंदोलनातून पाटील यांनी सरकारला इशारा दिला, लडाखचा न्याय लांबवू नका, तात्काळ निर्णय घ्या. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आज मी लेह लडाखचे पर्यावरणवादी नेते सोनम वांगचूक यांची सुटका व्हावी व लेह लडाखला राज्याचा दर्जा केंद्र सरकारने बहाल करावा यासाठी आज एक दिवसाचे उपोषण या ठिकाणी मी करत आहे. सोनम वांगचूक यांनी बऱ्याच वेळा उपोषण केलेले आहे. त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणे हे चुकीचे असून मोदी सरकारने त्यांची तुरुंगातून तात्काळ मुक्तता करावी व लेह लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा देऊन तिथल्या लोकांना कायद्याप्रमाणे सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, ही मागणी मी आजच्या माझ्या उपोषणातून केंद्र सरकारला करत आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.